ती बुचकाळल्यावानी केली.
आता पोरं आपल्या जेवण वर यायच्या ना.
हम्म.
पाणी गरम करायला ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इलायची टाकली, लवंग टाकल्या, काजू टाकले आणि कांदा कापून टाकला.
पाच
त्याला आता चांगली उकळी येऊन देणार.
आपण
इकडे भात शिजवायला टाकला आहे तो.
कोळंबीचं पण बनवलं. नाही नाही, पाण्यात भिजत ठेवलं.
इकडे कोलबी निसायचं काम चाललेलं आहे. त्या कोलबीमध्ये काळा दोरा असतो, तो तो काढायचा असतो.
मला वाटलं तू थोडी लेट येशील म्हणून मी बसले होते कोथिंबीर निवडून.
त्याच्यामध्ये दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता त्यातला कांदा आणि ते सर्व भाज्या मी अलग करत आहे.
मामा बुचकाळायचं, मामा मला बुचकाळायलाच होतंय. बसा. तुम्ही बोलू नका काही, फक्त व्हिडिओ करा.
तुला नाही दिसत?
काय नको व्हिडिओ बी करायला, जावा बाहेर. मी मी काय कुठं जाणार आहे बाई. आणि एकदा खेकडं दे बाई करून, बाकी नको काही देऊ. हा, आणला आणि मामा खेकडं. त्यांना सांगायचं मानायला. काय वरनं आणायला सांगायचं नाही वरनं. हा, त्या दिवशी आणलेलं ताईने पाचशे
ठीक आहे, सांगतो ना.
खायचे ग माझ्या ह्याच्यात.
रुपयाचे पाचशे रुपयाचे किती खेकडं आणले. अयो, किती स्वस्त भेटले तुला. ही वरती वाटते. चल मला लाज येते. बाई ते खेकड्याचं अजून नाव काढते तुझ्या तुझ्या. एवढं नॉनव्हेज, दोघांना नॉनव्हेज इतकंच आवडतं ना. आता नुसती कोलबी अडकेल पाहिली ना. मला नाही समजणार ना. लसूण ना. हा, आणि ही वाटायचं. ते पण वाटायचं.
ही लसूण पेस्ट, लसूण आलं पेस्ट, हे कांदा, गरम मसाला, त्याच्यामध्ये इलायची, काजू, लवंग, काळे मिरे हे मिक्स आणि हे टोमॅटो पेस्ट ग्रेव्ही.
गरम मसाला, कांदा कांदा
आणि त्याच्यानंतर हा बघा, हा उकडून घेतलेला भात,
हम्म. त्याला नाही म्हणणार. बस बस बस.
दोन चमचे तेल.
ते लय लागायला लागले. कोळंबी कुठं आहे ती?
त्याला हळद लावून नाही केली.
हळद बी लावते. दही पाहिजे होतं ना तुला? मला दही पाहिजे. माझा हात टाका. हा, टाक. ते दही टाकलं.
टाकायचं आहे ग दही.
असं.
चालते दादाला खायचं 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 म्हणलं ना, आणली होती.
ते आता नको, थांबा जरा थोड्या वेळाने. लिंबू नाही ना?
हाय आहे सकाळीच पाडली बाई झाडाची, दोन तीन होते, कोणी पाडून नेऊ राहिले अगं.
होय ना?
हो ना, दोन चार होते ते घेतली पाडून मग सकाळी. अख्खं पाहिजे का?
ती टाका मामा, ग्रेव्ही टाका ती. हा. तर ते आला नाही का अजून?
आले
दोघं आता येते का?
नाही का ते बाहेर राहिले ना.
आता
हा आला आला बाहेर गेला होता, ते खाई नेऊन द्यायला गेला होता त्याला.
पाणी नाही त्याला.
आला ते कॉप चालू केला.
बंद करता.
आत्ता मोटर बंद केली ना, ते गेले भांडे घासले, मोटर बंद चालू केली, मग पाणी भरलं.
आमोला लागते गरम गरम भाकरी, त्याला भाकरी लागते मग संध्याकाळी.
हा हे नाही करते, हे नाही करत का?
हा करते त्या, म्हणजे त्या नाही त्या करत रोज भाकरी, त्यांच्या चपात्याच असतात. दादांना चपाती लागते.
त्याच्यापुरती करायची ना ग त्याला कमी.
करतेत की त्याला, त्याला करते त्या की त्याच माझ्याकडे पीठ न्यायला आलेल्या, म्हणलं आता पीठ
हा
आलं लसूण पेस्ट,
नेण्यापेक्षा मी भाकरी करते.
हम्म
व्हिडिओ चालू आहे कोणता?
जाऊ दे आता, ते काय कोणाला दाखवायचं.
ते आम्ही आमच्यासाठी. कांदा पेस्ट,
कांदा पेस्ट नाही मामा, ती सगळं आहे त्याच्यात वेलची बिलची.
कांदा, वेलची, लवंग, काजू त्याची सर्व पेस्ट.
वासच भारी आला बघ लगेच. आहे का ते
मामी तुम्ही करून का ठेवत नाही? जिरं स्वस्त झाले तिथे.
भाजून करून ठेव का बिना भाजणी
मग भाजून माझा एवढा डबा भरलाय धना पावडर.
प्रत्येक याला घालती का?
नाही प्रत्येक नाही, पण असं लागतं सारखं ना.
लागते तुला रेसिपी माहिती, मला काय घंटा माहिती आहे.
पोरं वय रोज हे असलं काय पण नुसतं खाते ते, लई पोरं आगाऊ, त्यांना पण लागतं ना धना पावडर.
लागली लावली तुला सवय. तू आजारी होती, गोडची काकी पण वैतागली होती बाई, मला इतकं हसू यायचं ना.
पण त्यांची ते आहे ना मामी करून खाते ती मॅगी म्हणा भात म्हणा.
ते जाऊ दे ग, ते भाज्याला थोडंच लागायचं, मला जेव्हा हसायला यायचं.
हा
धना पावडर.
मी करूनच ठेवते अहो.
जिरा पावडर.
सगळं मसाला बिसाला पण बिर्याणीचा आहे सगळा मी आणतच नाही.
मग तुला माहिती मला काय, मी काय काय बिर्याणी का करीत केली होती. पोरं ते काय केलं मम्मी, खाऊन घ्या गप्प.
मला फक्त काय खाऊ वाटतं माहिती का? अंड्याची पोळी.
पोळी नाही वा, मी पण मला नॉनव्हेज सगळं आवडतं अजून तरी. पुढं काय माहित नाही मला, पण अजून तरी मला वारा आला का लगेच ग्रेव्ही मध्ये पोरं म्हणायला फ्रायच आवडत ना. रव्यामध्ये फ्राय केली ती मस्त झाली. त्यात भाजून मग कुठून आणते ना. मी पण तसाच केला होता या गेल्या वर्षी. तर मालवणी मसाला मला सांगायचं ना, मी करून दिला आहे ना.
हे चॅप्टर सोड.
नाही तसं काय नसतं ते.
नाही ना, मग मला माहिती आहे.
मामांचं कधी कधी पटतच नाही त्याच्यावर.
नाहीच पटत, लई बडबड.
मी डायरेक्ट बोलतो.
काकीचं नाही पटत आणि त्यांचं नाही. ते हे नाही टाकायचं का ग तमालपत्र बित्र ना?
मी नाही टाकत.
हा नाही विचारलं मी, कोणी कोणी टाकतं ना. मी आज पुसून मग पुसून पिढं देऊ असं पाड
वाळू
मी कधी टाकायचं
कलर नसतील ना तुमच्याकडे?
नाही ग बाई. नुसतं बघितलं ना मी तरी पण नंतर ते
दही घालून आणि चिकन मसाला घालून जरा पुदिना पाहिजे होता.
पुदिना कसं टाकायचं वरून
हे करून
पेस्ट सांगायचं ना पुदिना. मी झाडं लावली पण अजून एवढं पानं नाही आलं त्याला. ती लेअरच घेऊ ऋतूला घेऊन जाईल.
कशाला
हे नाही बाई घेऊन जाईल, टेस्ट पाहिजे. तू तर नाही खात पण तिला खाऊ दे.
तिला शिकव बा कसा लग्न झाल्यावर प्रॉब्लेम नको.
तिला वाईट शिकतीया. माझ्या डोक्याला तोच दुसरा ताप आहे, दुसरा काही सुद्धा त्रास नाही.
कसली
काम करत नाही त्याचा.
जेवण येते ना तिला?
मस्त भा भाज्या माझ्यासारख्याच करते, पण मनात असेल तर.
हा ना, लग्न झालं कसं जाईल
काय माहिती कसं
बाई. गरम आहे ना, प्लेट घे ना.
नाही करत.
रात्री एवढे उतारेटे केली का बिर्याणीची?
हो, मी काल दिवसभर करत होते. त्यात तरी तुम्ही कांदा तळून नाही घातलेला एवढं.
तर कांद्याचे असेल ना हे तळून ते क्रिस्पी करून लेअर लावले ना, जे टाकू ना.
हम्म, तळून
तुलाही असं काही करायचं नसले आधीच दोन दिवस तयारी करायला घरी असतं तुझं सगळं.
नाही लागत. घरात सामान असतं माझं सगळं. माझी बडीशेप एक किलो एक किलोच असते. आता मसाल्यालाच घेतली एकदम एक किलोच.
कच्ची अर्धा किलो समजा मसाला मस्त मिसळायचा असेल त्याला कांदा खोबरं किती घ्यायचं
थोडंसंच कांदा लागतो मामी, चार पाचच लागतील अर्धा किलो मसाला.
आणि वाट्या दोन,
दोन नाही वाट्या, एकच वाटी.
आणि लसूण
पण लसूण लागतो थोडासा जरा जास्त.
लसूण पण तळून घ्यायचं ना.
नाही, मी माझी चटणी देते, तुम्ही खाऊन बघा कशी झाली ते.
कांदा खोबरं ते नाही मला म्हणत ग, याला मिसळायचं असेल तर तसं नाही
तुमचा कसला नाही मसाला बनवला ते काय माहिती. मला जरा हळद टाका की ह्याच्यात मग.
तसाचे ना. अगं दादांनी नाही का आता सुका केला तसाची पावडर.
होय,
हा
पण शिजवून घेता तुम्ही? मी शिजवून घेते ना कांदा, तसंच ना म्हणताय तुम्ही?
काय हा टाकू शिजून. हा काय नको कलर ते
मला कलर शिवाय जमतच नाही.
एक डीमार्टला कोणत्या सेक्शनला आहे ते कलर?
आहे ते
यांना म्हणलं का ते म्हणते चाल पुढं.
पापड बिपड आहेत बघा तिथं
तिथं आहे का? यांना त्या दिवशी म्हणलं बघा हो चाल पुढं, लय कलर बिलर पाहत बसत घेऊनच देत नाही काही, शरीराला चांगलं नाही राहत.
कधीतरी.
अशीच काय दाद्याला दाद्याला बोलवा ना.
काय वेळ झाला.
हा मग त्याला बोलवा की झालं आता जा.
थांबा की अजून, थांबा, फोडणी द्यायची अजून.
वास कसला भारीच होती.
काय माहिती कसं मीठ बीट काय माहिती.
कशी होती बाई, आम्हाला आवडत. हे नाही लागणार मसाला
नाही मला हाफ प्यायची सवय.
मला लय पाणी लागत आहे सारखं. घे ना, नळ केलाय चालू.
केलंय.
मग ते बडीशेप
लागायचं मला ते. काय ना
पोटली
लावायचं मामी. मी नुसतं आता भातावर
हो, संध्याकाळी मी कमी जेवतो.
आम्ही संध्याकाळी कमी जेवायला म्हणजे भात पाहिजे. प्रतीकला मलाच फक्त चपाती करते.
केली का मग?
आज भात आहे म्हणल्यावर चपातीची गरज नाही आम्हाला.
वशाट असल्यावर पोरांना काय बाबा बोल,
वाशाट असलं ना तू काही दे, पर मन भरून खातील ते. फक्त वाशाटाचा वार आला का पोर आनंदी झाले.
फक्त वास.
<laughs> अशी पोर आहे. तात्या मगाशी म्हणतो, तात्या मगाशी म्हणतो फक्त मी मला खायची मतलब आहे मम्मी, तू काही कर.
जरा जिरं टाका मग.
त्याला म्हणलं चपाती करू का रे, नको म्हणलं, भात चालेल मला. जिरे आणि बडीशेपची फोडणी, कच्ची बडीशेप असली अजून भारी वाटते.
हम्म. हो, असू दे त्याला काय.
आम्हाला आवडतं का ग त्यांचं जेवण?
हो.
तुझी जेवणाची सवय आहे ना?
नाही नाही आवडतं माझ्या त्यांचा काकींचं आवडतं त्यांना.
कसं आवडतं?
हो, काकीने केलं आवडतं. काकी तीच म्हणत होते मला मगाशी की शेवग्याची शेंग राणी कशी केली तू? तर मी म्हणलं काय नाही, आपलं मग वाटण आपलं हे कांदा भाजला आणि खोबरं आणि लसूण घातला, वाटण कोथिंबीर. म्हणजे आता टमाटर घालताय काय घालताय
तिला शिकवायच्या ना ग भाजी बनवायची. तिला नाही तिला तिचंच पाहिजे है ना. तिच्या तिच्या ते ठेव झाकून करू दे.
गरम होऊ द्या मामी.
काकी म्हणते मी माझ्या पद्धतीने सांगते, ती करीत नाही, तिच्याच पद्धतीने झालं.
काढताना आता असाच काढा, म्हणजे एक साईडलाच काढा.
हा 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 थांब ऋतूला नाही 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 नाही.
नाही, मी नेत नाही. अहो नाही ती पोरगी.